अरे, ही कोण?
ही बायको.
नाही बघितलं नव्हतं कधी, नेहमी तर तुझ्यासोबत.
हा चालेल, येतो येतो आम्ही, बाय.
बाय.
विष्णू, ही कोण?
बायको.
बघितलं नव्हतं कधी, नेहमी तर.
काय वहिनी, तुम्ही पण ना. चाल, येतो आम्ही, बाय.
बाय.
सर्व असं का प्रश्न विचारतायत?
अरे काय नाही ग, तुला नंतर सांगते, चल.
अरे विष्णू, ही कोण?
बायको माझी.
हो का?
तुझ्यासोबत हिला बघितलं नव्हतं कधी.
वहिनी, तुमची ना मस्ती करायची अजून सवय गेली ना. चला, येतो आम्ही.
तर काय बाय.
बाय, बाय. अरे, हिला काय झालं? बायको, चल, काय बसले, घरी जायचं ना आपल्याला?
नाही, मी नाही येणार.
का, काय झालं?
माझ्या एक प्रश्नाचं उत्तर द्या पहिले.
कोणता प्रश्न?
मी नक्की तुमच्यासोबत कोण असते?
अगं तू पण ना, ते मस्ती करत होते.
8 वर्ष झाले ना लग्नाला?
हो.
मग ही कोण ही कोण सारखे बोलत होते आणि लास्टला प्रश्नचिन्ह का ठेवत होते नेहमी तर?
नेहमी तर म्हणजे काय, मी नेहमी एकटाच यायचो ना, म्हणून विचारत होते की नेहमी तर.
आणि मला का ओळखतच नाही का 8 वर्ष झाले तरी?
आता 8 वर्ष तुम्ही एकटाच यायचो ना, नेहमी तर मी एकटाच यायचो.
नक्की का?
हो.
का दुसरी कोण असायची सोबत?
नाही नाही, दुसरा कोण असणार आहे? छे.
खरंच?
खरंच. तुझं पण ना डोकं कुठे झालं ते कळणार नाही बाबा. चल उठ. आणि लोक काय बोलते ते एक लक्ष नको देऊ. विश्वास आहे ना माझ्यावर?
हो.